नमस्कार मित्रांनो, अर्जुन आणि मुक्ताच्या लग्नाला चार वर्षे झाली होती. मुक्ताचं आयुष्य तिच्या लग्नानंतर काहीसं शांत चाललं होतं आणि आता मुक्ता सात महिन्यांची गर्भवती होती. पण तिने कधी कल्पनाही केली नव्हती की गरोदरपणाच्या काळात तिला इतके ताणतणाव सहन करावे लागतील. सोनियाच्या मनात सतत तिच्या बाळाबद्दल विचार चालू असायचा. डॉक्टरांनी सांगितलं होतं की बाळाची हालचाल कमी आहे, त्यामुळे प्रसूतीत काही अडचणी येऊ शकतात. ती प्रचंड चिंतेत होती आणि घरातील कामांची भर सुद्धा तिच्या आरोग्यावर परिणाम करत होती. मुक्ताच्या मनाची अस्वस्थता वाढत चालली होती, पण तिने धैर्य धरलं होतं. मुक्ता नेहमी देवाचं स्मरण करत प्रार्थना करायची. तिच्या आईने तिला भगवद्गीता वाचायला दिली होती, जी ती रोज वाचायची. तरी मुक्ताच्या मनात एक प्रकारचा भीतीचा डोंगर तयार झाला होता. डिसेंबरचा महिना सुरू होता आणि कडाक्याची थंडी पडली होती आणि मुक्ताची मोठी नणंद पल्लवीच्या मुलांना ख्रिसमसची छुट सुट्टी लागली होती. त्यामुळे ती अचानक आपल्या मुलांबरोबर माहेरी येण्याचं ठरवलं. मुक्ताची पाठ आणि कंबर प्रचंड दुखत होती, त्यामुळे डॉक्टरांनी तिला जास्त काम न करता थोडं थोडं काम करत बसून आराम करायला सांगितलं होतं. पण दिवसेंदिवस मुक्ता आणि मुक्ताच्या बाळाची अवस्था कठीण होत चालली होती आणि वरून पल्लवी आल्यामुळे तिचं ओझं वाढलं होतं. पल्लवी फारशी मदत करत नसे, फक्त चपात्या भाजून घ्यायला येत होती. जेवण केल्यानंतर स्वतःचं ताट देखील उचलून ठेवत नव्हती, ते देखील मुक्तालाच करावं लागत होतं. कधी कधी मुक्ताच्या सासूबाई तिच्या नणंदेला म्हणायच्या, पल्लवी थोडी मुक्ताची मदत करत जा. त्यावर पल्लवी नेहमीच म्हणायची, आई माझ्या सासरी तर मी एकटीच सगळं करते, तिथं कोण मदत करत नाही. तुझ्या सुनेलाही सवय लावा लाव कामाची. मुक्ता खूप चतुर आणि कौशल्यवान गृहिणी होती, पण गर्भधारणेमुळे तिच्या शरीराचा ताण वाढत होता. तरीही ती सकाळपासून रात्रीपर्यंत घरकामात गुंतलेली गुंतलेली असायची. पल्लवीच्या मुलाला वेगवेगळं खायला हवं असायचं आणि मुक्ता त्यांना आवडणारे पदार्थ बनवून खायला घालायची. मुक्ता नेहमी सकाळीच आंघोळ करायची, कारण लग्नाच्या दुसऱ्या दिवशीच सासूबाईंनी तिला सांगितलं होतं की माझ्या स्वयंपाकघरात कोणतीही स्त्री न आंघोळ करता प्रवेश करू शकत नाही. त्यामुळे मुक्ता रोज सकाळी लवकर उठून आंघोळ करून नाश्ता स्वयंपाक करत असे. एक दिवस मुक्ताला आंघोळ करायला उशीर झाला, तेव्हा पल्लवीने बाथरूमच्या बाहेरून ओरडून विचारलं, मुक्ता काय झालं, आज जास्त वेळ काय घेतलास आंघोळ करायला? मुक्तानं उत्तर दिलं, ओ ता हो ताई, दोन ड्रेस धुवत आहे. मुक्ता बाथरूममध्ये कपडे धुत असताना अचानक तिची नणंद पुन्हा आवाज देत म्हणाली, अरे आमच्या घरात असं होत नाही. माझ्या सासरी तर नियम आहे की सासू सासऱ्यांचे कपडे धुतल्याशिवाय आम्ही दोघेही जावा कुठल्याच कपड्यांना हात लावत नाही. तुमच्या घरी तर काही नियमच नाहीत. मुक्ताला काही बोलायचं नव्हतं, कारण तिच्या हातात आधीच बरीच कामं होती.
ती कपडे धुत असताना तिच्या सासूबाई बाथरूमच्या दारावर थाप मारत म्हणाल्या, दार उघड, आता हे तुझ्या बाबांचे कपडे आहेत, ते सुद्धा धुवून टाक. मुक्तानं दार उघडले आणि तिच्या सासूबाईंनी तिच्या सासऱ्यांच्या चार पॅन्ट आणि शर्ट धुवायला दिले आणि म्हणाली, तुझे बाबा म्हणत होते की मशीनमध्ये कपडे स्वच्छ होत नाहीत, हे हाताने धुवून टाक. हे ऐकून मुक्ता निशब्दपणे दरवाजा बंद केला. ती कपडे पाण्यात भिजवून ब्रशने घासू लागली, कारण सासूबाईंनी बाहेरूनच सूचना दिल्या होत्या, पॅन्टवर चांगला ब्रश लाव. मुक्ताच्या लग्नानंतर काही महिन्यांनी दोन मोठ्या नणंदा आपल्या सासूबाईला घेऊन तिच्या हातचं जेवण खायला आल्या होत्या. तेव्हा तिची छोटी नणंद निधीही आली होती. मुक्ताचं लग्न झालं त्यावेळी ती चार महिन्यांची गर्भवती होती. निधी आणि मुक्ता दोघेही एकाच वयाच्या असल्यामुळे दोघींच्या चांगल्या गप्पा चालायच्या. पण पल्लवी आल्यावर मुक्ता स्वयंपाकघरात गुंतून गेली. तिने लगेच बटाट्याची भाजी, भात, श्रीखंडपुरी, कोशिंबीर संपूर्ण स्वयंपाक करून टाकला. एकाही नणंदेने तिला मदत केली नाही, पण मुक्ताने आनंदाने सगळं काम पार पाडलं. तिला वाटलं की जेवण झाल्यावर सर्वांसाठी गाजरचा हलवा बनवावा, म्हणून तिने हाताने इशारा करून निधीला स्वयंपाकघरात बोलावण्याचा प्रयत्न केला. पण त्याआधीच पल्लवी तिथं आली आणि म्हणाली, मुक्ता, काय काम आहे? निधीला बोलवू नकोस, तिला काम सांगण्याची गरज नाही. तुला माहिती आहे ना ती गर्भवती आहे. त्यावर मुक्ता म्हणाली, ताई, मी काम सांगण्यासाठी नाही बोलावत, हलवा बनवायचा आहे का हे विचारायला निधीताईंना बोलावत होते. मुक्ता विचारात हरवून सगळ्या कपड्यांना साबण लावू लागली होती. खूप कष्टाने तिने कपडे धुतले. जेव्हा ती उठायला लागली तेव्हा तिला जाणवलं की तिचा उजवा पाय पाठीमागे ओढला जातोय आणि तिला नीट हालचाल करता येत नव्हती. नळाला धरून ती कसंबसं उभी राहिली. डोळ्यातून अश्रू गळू लागले. बाहेर आल्यावर तिने मोठ्या बादलीत कपडे ठेवले आणि हळूहळू ती कपड्यांची बादली ओढत बाल्कनीकडे निघाली. जसं ती बाल्कनीत पोचली, तिला समोर राहणाऱ्या राधा काकूंनी पाहिलं. मुक्ताला बघून राधा काकू थोडं अचंबित झाल्या, कारण मुक्ताला बादली उचलणं जड जात होतं. राधा काकूंनी आवाज दिला, अगं मुक्ता बाळा, तुला थंडी लागेल, या अवस्थेत सर्दी खोकला होऊ शकतो. एवढ्या सकाळी कपडे का धुतलेस? अर्जुन कुठं आहे? त्याला बोलव जरा, त्याचे कान ओढते. हे ऐकताच मुक्ताच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. ती राधा काकूंना म्हणाली, काकू, काही नाही, मन झालं म्हणून कपडे धुतले. राधा काकूंनी मुक्ताच्या डोळ्यातले अश्रू बघितले आणि त्यांच्या लक्षात आलं की काय घडलं असेल. कपडे वाळत घालून मुक्ता आत गेली. मुक्ता आत आल्याबरोबर तिची नणंद पल्लवी बाल्कनीत आली आणि राधा काकूशी गप्पा मारू लागली. पल्लवी हसत म्हणाली, काकू, खूप थंडी पडली आहे, ब्लँकेटमधून बाहेर पडायचं मन होत नाही.
राधा काकू त्यांचं मन खूप सरळ आणि स्पष्ट होत म्हणाल्या, हो पल्लवी, आज खूप थंडी आहे आणि बघ ना मुक्ताने सकाळ सकाळी किती कपडे हाताने धुतले. तुमच्या घरातली कपड्यांची मशीन खराब झाली आहे का? पल्लवीनं उत्तर दिलं, नाही काकू, मशीन तर व्यवस्थित आहे. मुक्ता स्वतःचे कपडे धुत होती तेव्हा आईने सांगितले की बाबांचे कपडेही धुवून टाक, म्हणून तिने धुतले. फार कपडे नव्हते काकू. तेव्हा राधा काकूंनी थोडं तिरकं हसत उत्तर दिलं, पल्लवी अगं काय बोलतेस, बघ संपूर्ण तार भरून गेली कपड्यांनी. या अवस्थेत जर तिला थंडी वाजली तर बरेच त्रास होऊ शकतील. आता तू आली आहेस, मुक्ताची नीट काळजी घे. राधा काकूंनी सांगितलेल्या गोष्टी मुक्ताच्या मनाला खूप लागल्या होत्या. त्या म्हणाल्या होत्या, बाळा, हेच ते दिवस आहेत जे कधी काळी आम्हीही अनुभवलेले होते. माझं एकच मत आहे, जे काही आम्ही भोगलंय ते माझ्या पुढच्या सुना किंवा माझ्या मुलींनी कधीच अनुभवायला नकोत. आणि तुझी तर एकच वहिनी आहे, जर तू तिची थोडी मदत केलीस किंवा काळजी घेतलीस तर ती कायम लक्षात ठेवेल. एवढं बोलून राधा काकू आतमध्ये गेल्या. पल्लवीही निशब्दपणे आत आली. मुक्ता स्वयंपाकघरात जेवण बनवत होती आणि काकूंचं सगळं बोलणं तिनं ऐकलं होतं. तिला मनातून बरं वाटलं की तिच्या आजूबाजूला कोणीतरी आहे ज्याला बरोबर आणि चूक यांचं भान आहे आणि ज्यांना तिच्या सासू नणंदेला समज देण्याचं धाडस आहे. पल्लवी मग स्वयंपाकघरात आली. मुक्ताने तिला आलेलं पाहिलं आणि म्हणाली, ताई तुम्ही चहा घेणार का? मी बनवते. पल्लवी म्हणाली, नाही मुक्ता, तू सोड, मीच बनवते चहा. तसं ती तू जेवण बनवत आहेस. अर्जुनला ऑफिससाठी लेट होईल. अर्जुन स्वयंपाकघराच्या बाहेर उभा राहून हे सगळं बघत होता. मुक्ताने पटकन अर्जुनसाठी नाश्ता तयार केला आणि त्याच्यापर्यंत पोचवला. अर्जुनने आवाज दिला, मुक्ता तूही तुझा नाश्ता घेऊन ये, उशिरा खाशील तर परत गॅस होईल तुला. मुक्ता नाश्ता घेऊन खोलीत गेली आणि नाश्ता करत असताना अर्जुन हसत होता. मुक्ताने विचारले, काय झालं, खूप वेळ बघत आहे तुम्ही, फक्त हसताय. अर्जुन म्हणाला, काही नाही, फक्त हेच विचार करत होते की राधा काकू किती हुशार आहेत. मी तर त्यांना फक्त एवढं मेसेज केला होता की काकू मुक्ता बाल्कनीत येणार आहे, तिला आज हाताने कपडे धुवायला लावले आहेत. मुक्ता आश्चर्यचकित होऊन अर्जुनकडे बघत होती आणि म्हणाली, मग काकूंना हे कसं कळलं की पल्लवी ताईंच्या सांगण्यावरून आईंनी मला हाताला कपडे धुवायला सांगितले आहेत? अर्जुन हसत म्हणाला, काकूंनी मला रिप्लाय करून विचारलं होतं की पल्लवी आली आहे का? मी फक्त हो असं लिहिलं, बाकी सगळं काकूंना स्वतः समजलं. मग मुक्ताने हसत उत्तर दिलं, यालाच म्हणतात अनुभव. राधा काकूंनी हे सगळं कधी ना कधी अनुभवलेलं असणार, म्हणूनच त्यांना लगेच सगळं कळलं. त्यांना हेही माहीत आहे की मी नेहमी बाल्कनीत ऊन आल्यावर मशीनमध्ये कपडे धुत असते. मुक्ता आणि अर्जुन नाश्ता करून बाहेर आले. अर्जुन ऑफिसला जाण्याच्या तयारीत होता. तेवढ्यात राधा काकू त्यांच्या घरी आल्या. अर्जुनने त्यांना नमस्कार केला आणि हसत ऑफिससाठी निघून गेला. राधा काकूंनी मुक्ताला हाक मारली आणि तिला एक डब्बा देत म्हणाल्या, मुक्ता, हा तुझ्यासाठी गरमागरम साजूक तुपातला शिरा बनवला आहे, माझ्यासमोर खा. इतक्यात मुक्ताच्या सासूबाई त्यांच्या रूममधून बाहेर आल्या आणि म्हणाल्या, अगं राधा, खाईल ती नंतर, तू बस तर खरं. मुक्ता, राधासाठी चहा घेऊन ये. मुक्ता स्वयंपाकघराकडे वळणार होती तेवढ्यात राधा काकूंनी तिचा हात धरला आणि तिला आपल्या जवळ बसवलं. तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या, वहिनी, मी जेव्हा मुक्ताला पाहते तेव्हा माझ्या मनात फक्त एकच विचार येतो, कोणालाही हेवा वाटावा अशी सून मला मिळावी. तुम्ही खूप नशीबवान आहात वहिनी, तुम्हाला मुक्तासारखी सून मिळाली. इतक्यात पल्लवीही खोलीतून बाहेर आली. राधा काकू पुढे म्हणाल्या, माझ्या बहिणींच्या जाऊबाईच्या मुलाचं लग्न अर्जुनच्या लग्नाच्या दिवशीच झालं होतं. चार वर्षे झालीत आणि आता ती सून सासू सासऱ्यांपासून वेगळी राहते, कारण तिच्या सासरच्या मुली म्हणजेच माझ्या बहिणीच्या जाऊबाईच्या दोन्ही मुली सासरी आल्या की तिला नेहमी त्रास देत आणि कलह करायच्या. त्यामुळे सुनेने वेगळं राहण्याचा निर्णय घेतला. राधा काकू बोलतच होत्या आणि त्यांनी मुक्ताचा हात घट्ट धरून ठेवला होता. त्या पुढं म्हणाल्या, वहिनी, आजकालच्या शिकलेल्या मुली किती सुज्ञ असतात. मुक्ता घरातलं सगळं काम करते. तुमच्या गैरहजेरीतही कितीतरी वेळा मी मुक्ताशी बोलते, पण कधीच कोणाबद्दल तक्रार करत नाही, एक शब्द सुद्धा नाही. ही मुलगी किती शांत आणि समजूतदार आहे. मुक्ताच्या सासूबाईला मुक्ताची इतकी स्तुती पचत नव्हती, तरीही तिने म्हटलं, हो राधा, बरोबर आहे, पण आपल्या मुलाच्या हातातच असतं सगळं. अर्जुन कधी मुक्ताला काही बोलू देणार नाही. त्यावर राधा काकू म्हणाल्या, वहिनी, तुमचा हा गैरसमज आहे की मुला मुलांवरच सगळं अवलंबून असतं. जेव्हा सुनेच्या सहनशक्ती पलीकडे होतं आणि जेव्हा ती निर्णय घेते तेव्हा मी आणि तुम्ही काहीच करू शकणार नाही. त्यामुळे जशी तुम्ही तुमच्या मुलीचे मुलीला तिच्या सासरी पाहू इच्छिता तशीच तुमची सून ठेवा. तिचं मन जितकं जपाल तितकं घर सुखात राहील. हे सगळं ऐकताना मुक्ताच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने कसं नुसं हसून सांगितलं, काकू, मला वॉशरूमला जावं लागेल, आणि पटकन वॉशरूमकडे निघाली. आत जाऊन मुक्ताने राधा काकूंचं बोलणं ऐकलं. त्या पल्लवीला म्हणत होत्या, पल्लवी, तू खूप नशीबवान आहेस, अशी वहिनी मिळाली आहे तुला. समजूतदार, शांत आणि खूपच प्रेमळ. वहिनी, मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेल, सुनेला मुलगी म्हणून स्वीकारणं फक्त नशीबवान लोकांनाच जमतं. बाकीच्या सासवा कटकटींमध्ये अडकून जातात. आता तुम्हीच ठरवा, मुक्तामध्ये तुम्हाला तुमची पल्लवी आणि निधी दिसेल का?
दिसेल की फक्त सासू सुनेच्या संघर्षाचीच गोष्ट होईल. राधा काकूंच्या या शब्दांनी मुक्ताच्या सासूबाईंना आतूनच आपल्या चुकीची जाणीव झाली. त्यांना जाणवलं की आपल्या मुलींच्या हट्टामुळे आपण आपल्या मुलाचं आणि स्वतःचं घर उद्ध्वस्त करत होतो. त्यामुळे त्यांनी राधा काकूंची हात जोडून माफी मागितली आणि योग्य मार्ग दाखवल्याबद्दल आभार मानले. दुसरीकडे मुक्ता देखील राधा काकूंना मनोमन आशीर्वाद देत होती, कारण आज राधा काकूंनी सासू सुनेच्या नात्यातून एक नवं नातं, आई मुलीचं नातं सुरू करण्याची प्रेरणा दिली होती. त्यानंतर मुक्ताच्या सासूबाईंनी घरातली कामाची जबाबदारी थोडी स्वतःवर घेतली आणि पल्लवीलाही सांगितलं की ती सुट्टीसाठी घरी हाय आली आहे तर थोडं कामात मदत कर. या सगळ्यात अर्जुनचा समजूतदारपणा दिसून आला होता. त्याने एका शब्दातही कोणाला दुखावलं नव्हतं. आपल्या पत्नीची योग्य काळजी घेतली होती. यामुळे पल्लवीलाही आपल्या चुकीची जाणीव झाली होती. काही दिवसात घरातला तणाव कमी झाला आणि मुक्ताच्या मनावरचा भार हलका झाला. आता मुक्ताच्या सासूबाई पल्लवी आणि अर्जुन तिला जास्तीत जास्त आराम देत होते. मुक्ता देखील त्यांच्या या बदललेल्या वागणुकीमुळे आनंदी झाली होती. ती अजूनही देवाचं स्मरण करत होती आणि तिची रोजची प्रार्थना तिला या कठीण काळात बळ देत होती. बाळाची हालचाल आता सुधारत होती आणि डॉक्टरांनी दिलेली नवीन बातमी मुक्तासाठी आशेचा किरण होती. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.